या प्रवासात मी आचऱ्याची नदी पाहिली. आचरा म्हणजे जिथे गावपळण केली जाते आणि अख्खं गाव या काळात रिकामं केलं जातं. मी भूतनाथ बीचलाही भेट दिली. मी शिवकालीन मोरयाचा गणपतीही पाहिला. आणि हो, प्रवासातून मुंबईला येते वेळी मी चकवा काय असतो तो देखील अनुभव घेतला. या व्हिडिओत मी तुमच्यासोबत या सर्व विषयांवर बोलणार आहे. हा व्हिडिओ खास 31 डिसेंबरसाठी मी बनवत आहे, पण खरं तर मी हा प्रवास त्याआधीच म्हणजेच 25 डिसेंबर रोजी करत आहे. सुट्टीनिमित्त मी यावेळी मालवणमधील भूतनाथ बीचची निवड केली आहे. देवगडपर्यंत मी प्रायव्हेट लक्झरी बसने आलो, पण त्यापुढचा हा मालवणपर्यंतचा प्रवास मी एका ST मधून करत आहे. तुम्ही पाहूच शकता आपल्या कोकणचं हे सुंदर रूप, घनदाट झाडी, वळणावळणाचा हा सुंदर डोंगर दऱ्याचा रस्ता. पण त्याचबरोबर कोकण म्हटलं की भूताखेतांच्या गोष्टी या येतातच. मग ती कोकणातील गावपळण असो किंवा कोकणातील चाळ्यांची, वेताळांची मंदिरे असो, त्याशिवाय आजी आजोबांकडून ऐकत आलेल्या भूतांच्या गोष्टीही. मी स्वतः काही कधी भूत पाहिलं नाही, पण या गोष्टींची मला लहानपणापासूनच फार आवड. त्याचा नीट अभ्यास केला तर आपल्याला कळतं की गावपळणसारखे उत्सव लोकांनी एकत्र यावे यासाठी साजरे केले जात असावे. तसंच अनेक भूताखेतांच्या गोष्टींबद्दलही आहे. लोकांनी एखाद्या वाईट किंवा धोकादायक गोष्टीपासून लांब राहावं यासाठी पूर्वीच्या काळातील माणसांनी लोकांच्या मनात घालून दिलेली ती एक भीती होती. आता त्याकडे आपण कसे पाहतो हा ज्याच्या त्याच्या मानण्यावर आहे. आपण आता आचऱ्यातील नदीवर आलो आहोत. आचरा म्हणजे जिथे दर 3 ते 5 वर्षांनी देवाचा कौल घेऊन गावपळण केली जाते आणि अख्खं गाव हे रातोरात खाली केलं जातं. विचार करा, तिथल्या घरांमध्ये साधे पाळीव प्राणीही ठेवले जात नाहीत. कुत्री, मांजरी, कोंबड्या, शेळ्या, मेंढ्या, गुराढोरं सगळ्यांना तिथून हलवलं जातं. घराभोवती राखेने रेषा आखली जाते. गावपळणाचा हा थरार आणि उत्सव आपल्याला फक्त कोकणातच पाहायला मिळतो. बीचवर जाण्याआधी मी हे आमच्या कुलदेवतेच्या मंदिरात आलो आहे. ही आम्हा सर्व मयेकरांची कुलदैवत म्हणजेच आई केळबाई माता आहे. या देवीच्या आरतीतच तुम्हाला देवीची संपूर्ण गोष्टही समजू शकेल. जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा त्यांनी लोकांना जोडून ठेवणाऱ्या धर्मांना पूजापाठ वगैरेंना विरोध केला, म्हणून भक्तांनी देवीची मूर्ती केळीच्या बागेत लपवून ठेवली. म्हणूनच या देवीला आई केळबाई हे नाव मिळाले. देवीचं दर्शन घेतल्यावर तिथूनच मी आता समुद्र किनाऱ्याला भेट द्यायला जात आहे.
हा बघा, हाच आहे भूतनाथ बीच. तुम्ही समुद्राचं पाणी, इथली वाळू पाहू शकता, किती स्वच्छ आणि पांढरी आहे. तिथे तुम्हाला तो सिंधुदुर्ग किल्लाही दिसेल. आता तुम्ही पाहत आहात तो म्हणजे मोरयाचा धोंडा. साधारण 300 वर्षांपूर्वी मालवणजवळील समुद्रात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला बांधावयाचे ठरवले, त्यावेळी एका दगडावर एका पाथरवटाकडून महाराजांनी गणपती, चंद्र, सूर्य, नंदी व शिवलिंग कोरून घेतले. या साऱ्या देवाच्या प्रतिमा ज्या दगडावर कोरल्या तोच दगड म्हणजे हा मोरयाचा धोंडा. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे वळू. आमची कोकणातील Trip फारच छान झाली, पण मुंबईत परत येतेवेळी साधारण रायगडच्या ठिकाणी आम्हाला एक विचित्र अनुभव आला. तो अनुभव प्रत्यक्ष अनुभवत असताना माझ्या मनात चटकन तो विचार चाटून गेला, हा चकवा तर नाही ना? आम्ही प्रायव्हेट लक्झरीने मुंबईच्या दिशेने येत होतो. तुम्हाला तर माहिती असेलच की ट्रॅव्हल्सवाल्या ड्रायव्हर्सची इतर ट्रक आणि ट्रॅव्हल्सवाल्यांशी चांगलीच ओळख असते. तर झालं असं, आमची बस अचानकच एका पेट्रोल पंपावर थांबवली. मला जाणवलं त्यांनी बस पेट्रोल भरण्यासाठी थांबवलीच नव्हती. आमचा बस ड्रायव्हर हा एका दुसऱ्या बस ड्रायव्हरशी काहीतरी बोलत होता. समोरचा बस ड्रायव्हर सांगू लागला की पुढे रस्त्याचं काम सुरू आहे, आपण मुख्य रस्त्याने न जाता आपली गाडी आपण एका शॉर्टकटने घेऊन जाऊ. त्यांच्यात 4-5 मिनिटं बोलणं झालं आणि शेवटी कोणाला तरी फोन करून त्यांनी अखेर त्यांची गाडी शॉर्टकटनेच न्यायची ठरवली. आमची बस समोरच्या बस मागून चालली होती. त्या रस्त्यावरून फक्त या दोनच बसेस चालल्या होत्या. काही वेळाने जेव्हा आमची बस त्या मार्गाने बाहेर पडली तेव्हा आम्ही फिरून पुन्हा तिथेच मुख्य रस्त्यावर आलेलो होतो. असे एकदा नाही, दोनदा घडले. हा प्रसंग तुम्हाला कदाचित तितका विचित्र वाटणार नाही, पण विचार करा, एका बसमध्ये चालकाशिवाय दोन सहचालक असतात. अशा दोन बसेस, याशिवाय GPS वगैरेची आधुनिक टेक्नॉलॉजी असताना देखील गाडी रस्ता चुकून पुन्हा पुन्हा त्याच जागी येत होती. शेवटी त्यांनी मुंबईसाठी नेहमीचा मुख्य रस्ताच पकडण्याचे ठरवले आणि त्यामुळे आम्ही तिथून वेळेत घरी पोहोचलो.
हाच होता आमच्या प्रवासातील एक रोमांचक अनुभव. तुम्हाला कधी तुमच्या प्रवासात असे कोणते अनुभव आले आहेत का? जर आले असतील तर कमेंट करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.